S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकला कब्रस्तानवर अतिक्रमण, अतिक्रमण हटविण्याची ॲश्ले पीटर यांची प्रशासनाला विनंती. सविस्तर वृत्त असे, नाशिकला यहुदी समाजाच्या कब्रस्तानवर काही नागरिकांनी अतिक्रमण केले असून या ठिकाणी ब्रिटिश काळापासून यहुदी समाजाच्या कब्रस्तान या जागेवर आहे. ही जागा N D Patel road Nashik या ठिकाणी असून कब्रस्तानच्या जागेवर माती टाकून अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या गॅरेज व टपऱ्या उभारण्यात आल्या आहे. सदरची जागा ही बळकवण्याचे प्रयत्न असल्याचे ॲश्ले पीटर यांचे म्हणणे आहे. याबाबत त्यांनी प्रशासनाला विनंती करत एस पी एन न्यूज नाशिकला अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
ॲशली पीटर कीनन आहे. मी Barnes school and junior college Devlali कॅम्पमध्ये शिकलेलं आहे. आमची ज्युइश कब्रिस्तान, ज्युइश कब्रिस्तान म्हणजे आमचे समाजचं नाव आहे बेनिन इस्रायल. बेनिन इस्रायलची आमची कब्रिस्तान हा ब्रिटिशच्या टायमापासून तिकडे आहे. तर एकोणीसशे बासष्टमध्ये, एकोणीसशे बासष्ट nineteen sixty two nineteen sixty टूमध्ये माझ्या बाबाचं निधन झालं. माझ्या बाबाची प्रेत तिकडं होतं. माझ्या बाबाची कब्रिस्तान उखडून फेकून दिलं आणि तिथं ते लोकांनी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनी बिल्डिंग बांधलेलं आहे तिकडं. आणि चायचे दुकान, पंधरा टपरी चायचे दुकान अँड गॅरेज तिकडं लावून अतिक्रम केलेलं आहे. आणि ते कब्रिस्तान कब्जा करायची प्रार्थनामध्ये आहे, काय आपण क कब्जा करू. काय काय कबरवर ते लोकांनी जे सी बी आणून माती टाकून दिलं तिकडं आणि ते कब्रिस्तानचे जागा भटकवा भटकवायला बन बणकवण्याची प्रार्थना करतो ते.
बळकावण्याचा प्रयत्न केला.
आणि ते लोक मला शिवागाळा देतो का तू कोण आहे, तुम्ही यहुदी लोक काय झोपलेलं होतं तीस वर्ष, आम्ही तीस वर्षापासून राहतो इथं. तेव्हा मी तिकडे गेलं तर आम्ही दोनशे पन्नास जे कबर होतं ते बिल्डिंग जे बांधकाम जे चालू होतं तिकडे दोनशे पन्नास कबर होतं. आणि हे N D Patel road, N D Patel road, Shingada Talav, ब बगा स्वीटचं समोर.
कुठे आहे तुमची जागा? अच्छा, किती जागा आहे ती? किती जागा आहे ती?
ते करीब साडेतीनशे मीटर आहे.
साडेतीनशे स्क्वेअर मीटर.
हो.
अच्छा, आणि तुम्ही प्रशासनाकडे तक्रार केली का याची?
आम्ही
गव्हर्नमेंटकडे तक्रार केली का?
नाही, आम्ही पोलीस हां पोलीस कमिशनरला तक्रार केलेलं आहे. पोलीस कमिशनरला आणि I G पीला दिलं आणि एक कॉपी हा लोकल पोलीस स्टेशन भद्रकाली पोलीस स्टेशनला,
कलेक्टर साहेबांना दिलं आहे का निवेदन तुम्ही?
कलेक्टर साहेबला पण दिलं. कला कलेक्टर साहेबकडून कुठलं
मदत झाली का तुम्हाला?
मदत नाही भेटून राहिलं ना कुठलं आम्हाला आन्सर परत नाही देऊन राहिला कुठला क्वेश्चन.
अच्छा, तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी आहे का ते आमची पवित्र जागा आहे, ते जागेवर लोकांनी टपरी लावलेलं आहे, तिकडं चाय टपरी आणि गॅरेज लावलेलं आहे आणि ते जागेवर ते आमची जागा हडप करायला पाहून राहिलं ते. आणि ते जागेवर महानगरपालिकेने आमचे धार्मिक जागेवर जिथं माझे बाबाचे प्रेत होतं, माझे बाबाचे प्रेत उकडून ते जागेवर बाथरूम बनवलं, शौचालय बनवलं, लघवी लोक दारू पितो तिकडं आणि आमची कबरवर बाटल्या फोडतो. आमची चार कबर राहिलेले आहे, ते आमची नातेवाईकची कबर आहे. ते लोक सध्या इस्रायलमध्ये आहे का नाही माहीत नाही, जिवंत आहे का नाही. ते माझे नातेवाईकचं चार कबर आहे, ते चार कबरवर आमची हिब्रू भाषा, हिब्रू भाषेमध्ये आमची बेनिन इस्रायली भाषा आहे, ते आमची समाजची आहे. आमची समाजावर एवढी अपमान आप आमची समाजावर एवढी वाईट प्रकारची जे गव्हर्मेंट करून राहिलं त्याच्यातकडून आम्ही मदत मागून राहिलं महाराष्ट्र सरकारकडून का आम्हाला मदत करा, का आम्हाला ती जमीन आम्हाला परत देऊन टाका.
याबाबत जिल्हा प्रशासन व महाराष्ट्र शासन कशा प्रकारे ॲश्ले पीटर यांची मदत करणार हे बघणे आता तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.